बघा, आता सध्या जेवणाची वेळ होत आहे आणि Avilion म्हणतो, "मम्मा, मला डोसा खायचा आहे," म्हणून मी डोसा बनवला आणि Avilion डोसा खात आहे. Avilion, तुला डोसा आवडतो बेटा? आवडतो. तुला काय काय आवडते? काय आवडते तुला? चपाती आवडते. खाल्लीस का कधी चपाती?
नाही.
नाही खाल्ली ना? मग तुला आवडते कशी? चल डोसा खा. बघा Avilion कसा डोसा खात आहे. Avilionला डोसा खूप आवडतो. चपाती मात्र तो बिलकुल खात नाही. तुमचं झाला का मग संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे सगळं? थंडीचं वातावरण कसं आहे तिकडे? हे बघा, आमच्या इकडे असं काही आहे. बघा, आमच्या ओनर अंकलची JCB आहे आणि ती आलेली आहे. Avilionला खूप आवडते ट्रॅक्टर आणि JCB. Mamma JCB आलेली आहे, मम्मा JCB आलेली आहे. काय आलं बेटा? Avilion, इकडे बघ. Avilion, इकडे बघ बेटा, काय आलं? JCB आवडते तुला? Avilion, JCB आवडते तुला? थांबू मी का? चल, फास्ट फिनिश कर, पप्पा येतात मग. Avilionचे पप्पा थोडेसे बाहेर गेलेले आहेत, त्याच्यामुळे Avilion खूप वेळचा रडत होता, मम्मी पप्पा कधी येतात, मम्मी पप्पा कधी येतात. Avilion, इकडे बघ बेटा. सगळ्यांना विचार, जेवण झालं का?
जेवण झालं.
तुम्हाला डोसा आवडतो? Avilionला आवडतो ना डोसा? आवडतो ना? अजून काय आवडते बेटा तुला? बाळ. अ? डोसा. अजून काय आवडतो?
चपाती.
चपाती आवडते. अजून काय आवडते?
डोसा.
अजून?
चपाती.
अजून? राईस आवडते ना तुला? Good boy.
बाबू.
तसं म्हणू नये बेटा. ओके?
मामा.
हां, मामा. Good boy. बाकी तुमचं काय चालू आहे मग अजून कमेंट करा. Avilion, इकडे बघ बेटा. Avilion, Avilion, इकडे बघ बेटा, मम्मीकडे. तुमच्या इकडे वातावरण कसं आहे सांगा. इकडे बघा, सगळं वातावरण असं पावसाचं आहे आणि हवा पण एवढी आहे, खूप हवा सुटलेली आहे दिवसभराची. हे बघा, बाहेर बसायला तर छान वाटतं संध्याकाळचं गार मस्त, पण बाहेर बसल्यानंतर थंडी खूप वाजते. आणि Avilion बघा, आम्ही असा काही झोका बांधलेला आहे, कारण आत कड्याच नाही आहेत रूममध्ये झोक्याला, त्याच्यामुळे आम्ही इथे हे केलेलं आहे, असा झोका बांधलेला आहे बाहेर. कधी कधी लागतं ना मुलाला म्हणून.
मम्मी तू.
काय बेटा?
मम्मी.
मम्मीला काय पाहिजे? काय द्यायचंय मम्मीला? हं? तुझं नोज कुठे सांग सगळ्यांना. नोज कुठे तुझं? Good boy. Eyes. चिक कुठे तुझी चिक? बघा Avilion कसा चिक दाखवतो त्याचे.
ओ.
टंग कुठे बेटा तुझी? टंग कुठे तुझी टंग? गुड बॉय. टंग दाखव नाही. Avilion कसं स्माईल करतो? Avilion स्माईल कसा करतो बघा, कसा स्माईल करतो माझं बाळ. बघा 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 कसं स्माईल करतो बघा. तशी स्माईल असते बेटा.
दे.
ए, तुला मम्मीने मारलं आज?
हं?
मम्मीने मारलं तुला?
बाबाले.
हं?
बाबाले.
पप्पा नाही आले. बघा किती वाट बघतो पप्पाची. आणि पप्पा त्याचे बोलले होते त्याला 5 मिनिटात येतो म्हणून, आणि अजून आले नाही आहेत. बघा आता Avilion कशी त्याच्या पप्पाची वाट बघत आहे. मम्मी पप्पा आले, मम्मी पप्पा आले. पप्पा आले नाही अजून.
नाही नाही नाही.
नाही आले बेटा, येतील थोड्या वेळात.
पप्पाले.
पप्पा आले नाही बेटा. सगळ्यांना हाय कर.
हाय. हाय.
हाय.
Hello.
How are you विचार सगळ्यांना, तुम्ही कसे आहात? तुम्ही कसे आहात विचार बेटा सगळ्यांना, तुम्ही कसे आहात?
नम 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 नम. बाबाले.
पप्पा नाही आले बेटा, पप्पा येतात थोड्या वेळात. पप्पांनी सांगितलं ना तुला मी येतो म्हणून 5 मिनिटामध्ये, पप्पा येणारच आहेत.
हं? हं?
Thank you म्हण, thank you.
Thank you. Bye.
Bye म्हणू नये बेटा, आपला व्हिडिओ चालू आहे ना, तर बाय म्हणायचं नाही.
म्हणतो.
म्हणू नये बेटा.
बाय.
गांधी यादव यांनी हाय मॅम असं केलं, हाय. यशोदूप शिंदे यांनी केलंय खूप खूप प्रेम बाळाला, thank you. तसे पाय दाखवू नये बेटा. सायलेंट यस म्हणून एक कमेंट आहे, हाय तर हॅलो.
Wow, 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 wow.
तसा कल्ला कल्ला करू नये.
उचित.
हं?
उचित.
डोसा.
उचित.
तुमचं बाळही मागतं का या वेळेला डोसा? बघा माझं बाळ कसं डोसा मागते. <laughs> बघा कसं हसतं. Thank you बोलो मम्मा को.
Thank you.
Thank you mamma. Avilion, मम्मीला thank you म्हण बेटा.
Good boy. Avilion, उद्या अंगणवाडीमध्ये जाणार तू?
नाही.
येस बेटा, शाळेत जायचं असतं. शाळेत जायला आवडतं ना तुला? आवडतं, आवडतं, माहिती आहे मला आवडतं. अंगणवाडीत कोण कोण असते? अंगणवाडीमध्ये कोण कोण असते?
Mummy, papa, mummy.
Mummy papa अंगणवाडीमध्ये असतात का बदमाश? मम्मी पप्पा कुठे असतात? रूममध्ये. अंगणवाडीमध्ये कोण असते? फ्रेंड्स, फ्रेंड्स आणि मॅम. कोण असते?
Up.
Silent yes म्हणून एक कमेंट आलेली आहे. कशी आहे तब्येत बाळाची? बाळा तुझी? तर बाळाची तब्येत छान आहे. प्रोद शिवांश म्हणून एक कमेंट आलेली आहे. वा बाई, तर thank you. तसे अंदर लेग्स घेऊन ये बेटा, बघ तसं घेऊन ये, बाऊ होते ना मग. बघा माझं बाळ कसं मस्ती करतं. माझं बाळ आवडते का तुम्हाला? कमेंट करून सांगा कसं आहे माझं बाळ. सायलेंट यसवरून परत एक कमेंट आलेली आहे. खाना हुआ क्या आपका? नहीं, खाना नहीं हुआ है हमारा, हम इतने जल्दी खाना नहीं खाते. स्नॅक ओके म्हणून एक कमेंट आलेली आहे. साऊथ इंडियन फूडचा फॅन आहे वाटतं. हा, त्याला इडली डोसा हेच जास्त आवडतं. बिस्किट खाऊ नये बेटा या टाईमला. बिस्किट खाऊ नये आता, बिस्किट सकाळी खायचं असते.
आमच्या पप्पांचे.
हा, पप्पा आणतात. Open your mouth. Good boy.
Mama.
प्रोदो शिवांश म्हणून एक कमेंट आलेली आहे. खूप हुशार आहे ही. हा, तर खूप हुशारच आहे मी. स्नॅक ओके म्हणून एक कमेंट आलेली आहे. चांगला आहे इडली डोसा, हेल्दी आहे, चॉकलेट आणि आईस्क्रीम खाण्यापेक्षा बरं आहे. तर हां, चांगला आहे.
What? Mummy, what?
काय बघू बेटा?
What? Pizza.
बघा इकडे असं आहे वातावरण. बघा, सगळं वातावरण पावसाचं आहे. पाऊस कधी येईल काही सांगता येत नाही. तुमच्या इकडे थंडी आहे की पावसाचं वातावरण आहे हे सांगा.
बाकी Avilion असा इथे बसलेला आहे. या साईडला असं आहे. तसं दाखवू नये बेटा, बॅड हॅबिट्स दाखवू नये तसं. सॉरी बोलो सबको, सॉरी बोल सगळ्यांना. Good boy. इकडे बघ बेटा, आवाज देऊ नये बेटा तसा. इकडे बघ. आ, गुड बॉय. Avilion, आवाज देऊ नये बेटा तसा. बाकी तुमचं काय चालू आहे अजून? हे बघा. पप्पा बाहेर गेले बेटा. हॉस्पिटलमध्ये गेले आत्ता, येतात आता थोड्या वेळात. ओके. हां, इंजेक्शन घ्यायला गेले आहेत. ओके, येतात थोड्या वेळात. चला तर भेटूया मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.
Dosa.